शहरातील दूध उत्पादक उत्पादक संस्थेची मीटिंग संपन्न झाली. सभासदांची काही मागणी होती, कसा मार्ग निघाला, काय सांगा?
दूध उत्पादक सम सभासदांचा काही थोडासा आर्थिक विवरणपत्र आहे, त्याच्यामध्ये थोडासा गैरसमज झाला. आर्थिक विवरणपत्रामध्ये नफा वाटणी करत असताना ज्या वर्षी कात्रा डेअरीकडून बोनस येतो त्या त्या वर्षाच्या हिसाबपत्रकामध्ये तो आपला जमेला घेतलेला असतो. जसा तो पाठवतात त्या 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 वर्षी त्या त्या तारखेला ते जमेला घेतला जातो. परंतु काही सम सभासदांचा गैरसमज झाल्यामुळं त्याबाबत सविस्तर चर्चा मीटिंगमध्ये झाली. काही लोकांची जी मागणी होती का आम्हाला बोनस साधारण मिनिमम narayangaon डेअरी इतका बोनस मिळाला पाहिजे. narayangaon डेअरीने साडेतीन रुपये बोनस दिला आहे. आम्ही संचालक मंडळाने आपल्या संस्थेची जी विवरणपत्र आहे, आर्थिक विवरणपत्र, ती पाहून सुरुवातीला संचालक मंडळाच्या मासिक मिटिंगमध्ये दोन रुपये बोनस डिक्लेअर केला होता. परंतु नंतर आम्ही त्याच्यावर सा सांगोपांग चर्चा करून परत संचालक मंडळाने त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल किंवा कशी प्रयोजन करता येईल, त्यामुळं कात्रज डेअरीचे येणारे पैसे गृहीत धरून या वर्षी आम्ही साडेतीन रुपये डे बोनो बोनस यांना डिक्लेअर केलेला आहे.
काही सभासदांनी गोंधळ घालायचा प्रयत्न केला, त्यांना शांत
सभासदांचा त्याच्यात थोडासा मिसअंडरस्टँडिंग झाल्यामुळं तर सभासद हे सगळे आमचेच आहेत, ते सगळे एकामेकाशी कनेक्टेड आहे, एकामेकाशी हे गेले अनेक पस्तीस वर्षाचं दूध उत्पादकाशी आमचं नातं आहे.
संस्थेतले कर्मचारी आणि काही म्हणजे सचिवांबद्दल रोष व्यक्त करण्यात आला, नेमकी काय वस्तुस्थिती आहे?
आता सध्याचे संस्थेचे विद्यमान जे सेक्रेटरी आहेत आत्माराम मनकर यांची घरी थोडीशी वडिलांच्या आणि आई आजारी असल्यामुळं त्यांच्या आजारपणाच्या कारणामुळं थोडंसं टायमिंग वगैरे जे असतं ते थोडंसं मागं पुढं होतं. त्याच्यामुळं काही मंडळींनी थोडासा रोष व्यक्त केला, पण आपण तेही समजून घेतलं पाहिजे का आपल्यालाही आई वडील आहेत, त्यामुळं तेही समजून घेणं गरजेचं आहे. थोडंसं संचालक मंडळ कामं तर ते परफेक्ट करतो, वार्षिक मिटिंगची विवरणपत्र त्याचे तशी झालीच नसती ना तयार, ऑडिट तयार झालं नसतं, काम जर केलं नसतं तर ऑडिट तयार नसतं झालं ना.
आता आपण सभा सभासदांची चर्चा झालेली आहे, सभासदांना काय आवाहन करा, काय सांगा, त्यांच्या मागणी मान्य आहे?
येस, संस्था ही आपली आज शासनाच्या राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे, जिल्हा पुरस्कार मिळालेला आहे जिल्हा बँकेचा. ही एक नावाजलेली संस्था आहे. कोणत्याही संस्थेची इतकी असेट आज तरी तालुक्यामध्ये दूध संस्थेची नाही, प्रायमरी दूध संस्थेची.
दूध संकलन सेंटर आहे, बिल्डिंग आहे, पण हॉल आहे लग्नाचा, ग्राहक भांडार आहे किंवा इतर ॲक्टिव्हिटीज संस्था करते असं काही इतर ठिकाणी नाही. आपण ते सर्व उभं केलं आहे. गेले पस्तीस वर्ष त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा त्रास झाला आम्हाला ते उभं करत असताना, परंतु ते आम्ही सर्व गवळ्यांच्या सहकार्याने ते उभं केले. अलीकडच्या काळात थोडंसं समज गैरसमज जाणीवपूर्वक बी मी म्हणत नाही जाणीवपूर्वक, परंतु काही मंडळी जाणीवपूर्वक इंटेन्शनली काही गोष्टी करतात असं मला त्याचा वास येतो राजकीय, पण तो विषय दुय्यम आहे. मी त्याला काही जास्त सिरियसली घेत नाही. सर्वांनी एकजुटीने एक विचाराने ही संस्था तुमचीच आहे. रमेश भुजबळ आणि संचालक मंडळ हे नाममात्र आहे.
या निमित्तानं सभासदांना तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल?
सभासदांना माझं एकच आव्हान आहे का आता सध्या दूध हा मेजर विषय झालेला आहे. दूध दुधाचा काय झालंय, वारवाडी परिसरामध्ये जवळजवळ पाच ते सहा विक्री केंद्र आहेत, त्यामुळं दुधाच्या विक्रीवर बी परिणाम झाला आहे. खाजगी विक्री करणारे अनेक मंडळी इथं वारवाडी परिसरात करतात, संकलन करणारे सुद्धा इथं सेंटर वारवाडी तयार झाले, चिमण गुंजावाडी तयार झाले. त्यामुळं जे गवळी येत होते किंवा गवाळी भागातून काही गवळी येत होते त्यांनाही तिथे एक संकलन सेंटर तयार झाले. त्यामुळं आपण आणि खाजगीवाल्यांना काय आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहून निर्णय घ्यावे लागतात, यांना तसं काय बंधन नाही. क्वालिटी क्वांटिटी किंवा कशामध्ये ॲडजस्टमेंट करून ते दोन पैसे जादाचे दर बी देतात, आमिष दाखवतात. तर आपण सुद्धा आज नाही म्हणलं तर साडेतीन रुपये बोनस म्हणजे उच्चांकी बोनस आज आपण डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळं गवळ्यांनी आहे ना इकडं तिकडं दूध न घालता सगळ्यांनी इथं दूध घालावं. ही संस्था कशी मोठी होईल आणि याचा सगळा भविष्यामध्ये सगळाच फायदा आमच्यातले आज आम्ही उद्या आमच्यातलेच कोणीतरी डायरेक्टर होणार आहेत जे आता गवळी आहेत त्याच्यातले. त्यामुळं फार काय आम्ही आयुष्यभर ताम्रपट घेऊन आलो असा काही प्रकार नाही इथं. नवीन जनरेशन भविष्यामध्ये मग मी तर त्या विचाराचा आहेच आहे पहिल्यापासून. तर नवीन जे आता आज आम्ही वरती पतसंस्था बी मीच फाउंडर आहे. पतसंस्थेमध्ये आम्ही प्रकाश पाटील आम्ही आता बाजूला झालोय, आशुभाऊ आहे, सुरेश शेठ वराडे आहेत, तानाजी वारुडे आहेत. गावातल्या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन आम्ही गावात आत्तापर्यंत काम करत आलोय. त्यामुळेच ही संस्था एवढी मोठी झालेली आहे.
असे भाऊ, तुम्ही पण या ठिकाणी चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने काम करताय, सोसायटीमध्ये तुम्ही काम केलेलं आहे. सभासद म्हणून एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून काय सांगाल तुम्ही?
सांगू इच्छितो का या सुरुवातीच्या काळामध्ये रमेश शेटने या संस्थेसाठी प्रामाणिकपणे जे कष्ट के केलेले, आज एवढी बिल्डिंग बांधली, त्या बिल्डिंगला परवानगी आणणं, आज का कार्यालय करणं, इथं किराणा मालाचं दुकान, या माध्यमातून कमीत कमी वर्षभराला एक पाच सहा लाख रुपये संस्थेला मिळत आहेत आणि हे संस्थेसाठीच भविष्यातही आपण खर्च करतो आणि पुढील काळातही याचा जो लाभ आहे हा सभासदांना आणि संस्थेलाच राहणार आहे.
सभासदांनी काही गोंधळ घातला, तुम्ही पण एक सभासद आहात. आपली जी काही मागणी होती ती सर्व संचालकांनी असं चेअरमन असं मान्य केली आहे, साडेतीन रुपये बोनस दिलेला आहे, काय सांगा?
नाही, हे थोडंसं जरा मागच्या वर्षाचा जो एक रुपया बोनसचा होता तो जो गैरसमज होता, त्या गैरसमजाच्या माध्यमातून जरा गवळी लोकांनी, गवळ्यांनी आणि सभासदांनी गोंधळ केला नाही. परंतु एक विषय काय होतोय का आज जो दूध व्यवसाय हा करणं सुद्धा फार अवघड आहे. आज त्यांची पण तळमळ आहे का आपल्याला दोन रुपये मिळाले पाहिजे, परंतु आता दुधाचं सुद्धा सगळं रमेश शेटनी जे सांगितले का दूध दुधाचं जे कॉम्पिटिशन चालू आहे, जागजागी विक्री विक्री केंद्र चालू झाल्यामुळे संस्थेला पण त्या माध्यमातून थोडासा नफा कमी होतोय. परंतु जे गवळी आहेत त्या गवळ्यांना आपल्याला जास्तीत जास्त कसं रेट देता येतील या पद्धतीने आपल्याला संस्थेचा कारभार या पुढील काळातही चालवायचा आहे. आणि रमेश शेठ चेअरमन या नात्याने ते नेहमी सभासद आणि गवळ्यांची काळजी घेत असतात आणि या पुढील काळात घेणारच आहे.
तुम्ही पण एक सभासद असाल, इतर सभासदांना काय आव्हान करा सभासद आकारमध्ये?
सभासदांना मी आज एक एकच आवाहन करतो का आज जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष ही संस्था चाललेली आहे. आज जुन्नर तालुक्यामध्ये एक नंबरची संस्था आहे. काही पुरस्कार या संस्थेला मिळालेले आहेत आणि ही संस्था जी रमेश भाऊनी जी चालवली ती स्वतःसाठी नसून ही सर्व सभासदांसाठी, गवळ्यांसाठीच चालवलेली आहे. तुमच्यात जर काही गैरसमज असेल तर तुम्ही वार्षिक मिटिंगलाच नाही, वारंवार जरी रमेश शेठला भेटले, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही रमेश शेठला सांगितल्या तरी त्या वेळेवरती त्याचं निरसन होईल. आज जर या हे होण्याची गरज येणार नाही. आणि पुढील काळात जर कोणाची काही अडचण असेल तर त्यांनी वारंवार ज्या अडचणी ज्या होत आहेत त्या रमेश शेठ बरोबर बोलून त्या सोडून घ्यावं, हीच गवळ्यांना मी आवाहन करतो.
जो काही संस्थेने निर्णय घेतलाय, बोनसही जाहीर केलाय, तो तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी या बोनसच्या समाधानी. आणि आज आणि आज आपण जो हा साडेतीन रुपये बोनस दिलाय, परंतु संस्थेची परिस्थिती पण आपल्याला बघणं नेहमी गरजेचं आहे. आज साडेतीन दिला तर पुढच्या वर्षी सुद्धा आपल्याला साडेतीन देता आला पाहिजे. याच पद्धतीने सुद्धा संस्थेचं कामकाज आपल्याला करावं लागणार आहे आणि रमेश शेठ चेअरमन आहे ते कार कारभार या पद्धतीने करतील.
संस्थेत अतिरिक्त कर्मचारी असल्याची चर्चा झाली, ती काही
संस्थेमध्ये अतिरिक्त कर्मचारी नाही. संस्था आता नवीन नवीन डेव्हलपमेंटची काही संस्थेच्या पुढं हे विचार आहे संस्थेचा. आजच आम्ही संस्थेच्या जनरल बॉडीमध्ये पशुखाद्य डेपोचा चालू करायचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी जे कागदपत्रे कात्रा डेअरीशी संधान साधलेले आहे, परत बारा संघ संधान साधलेले आहे, त्याची पशुखाद्याची विक्री सुद्धा आम्ही डेपो करून चालू करणार आहे. त्या कामासाठी दोन कर्मचारी लागतील. इथे कर्मचारी फार नाही. हे आज त्याच्यात एक कर्मचारी आमचा आता सेवानिवृत्त होतोय डिसेंबरला. म्हणजे माणसांची गरज ही लागती. संस्था चालवताना अनेक गोष्टी असतात. संकलन आहे, पशुखाद्य विक्री आहे, पार्लर वर एखादा माणूस लागतो. या सगळ्यांसाठी माणसाची आवश्यकता आहे. फार माणसं आहेत असं वाटत नाही.